नमस्कार, आज आपण पावसाळा स्पेशल रानभाज्यांपैकीच एक असणारी तांदूळची भाजी जी आहे ती पाहणार आहोत. तर ती अशा पद्धतीची भाजी असते, पाहू शकता. तर या भाजीला काही ठिकाणी तांदूळजा असं सुद्धा म्हणतात. तर भागानुसार प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी थोडीफार नावामध्ये फरक असतो, परंतु ही भाजी जी आहे ती खाण्यासाठी खूप पौष्टिक असते आणि रानामध्ये गवताच्या स्वरूपामध्येच ही उगवली जाते. याची शेती वगैरे केली जात नाही, परंतु खायला जी भाजी आहे ती अगदी अप्रतिम असते आणि बाजारामध्ये विकतसुद्धा मिळते. तर पाहू शकता अगदी थोडीशी खालच्या बाजूने गुलाबी कलरची आपल्याला दिसत आहे. तर अशी ही भाजी खूप मस्त अशी खाण्यासाठी आहे आणि मी ही धुवून चाळणीमध्ये पाणी तळण्यासाठी ठेवली होती. पौष्टिक अशी भाजी आहे आणि करायला तर खूप सोपी आहे. तर पाहू शकता थोडीशी आपल्याला गुलाबी अशी खालच्या बाजूने दिसते आणि थोडासा त्याच्या जी पानांची किनार असते त्यालासुद्धा थोडासा असं बॉर्डरसारखं असतं गुलाबी. तर अशा पद्धतीची ही भाजी असते आणि ही भाजी खायला अगदी पौष्टिक असते. जर मिळाली तर आवर्जून खायला हवी. चला तर मग ही भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपण सुरुवातीला अगदी 2 चमचे एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ते मस्त असे आपण लो गॅसवरती छान असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे छान भाजलेले आहेत, आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि सेम त्याच कढईमध्ये आपल्याला एक पळी एवढं तेल घालायचं आहे. तेल छान तापलं की याच्यामध्ये आपण जिरी घालणार आहोत 1 चमचा आणि जिरी छान फुलू द्यायची आहे. त्यानंतर लसूण घालायचा, भरपूर लसूण घालायचा म्हणजे भाजी अगदी चवदार लागते. तर मी या ठिकाणी लसूण अशा पद्धतीने अगदी बारीक बारीक असा कट करून घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी ठेचूनसुद्धा घेऊ शकता. आणि लसूण आणि जिरं जे आहे ते आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. अगदी डार्कसुद्धा लसूण परतवायचा नाही, तर चवीमध्ये फरक पडतो. हलकासा रंग बदलला की आपल्याला हा परतला आहे असं समजायचं. आता आपण जी भाजी स्वच्छ धुवून अशी नितळून ठेवली होती ती भाजी आपण आता ह्याच्यामध्ये घालूयात. भाजी छान धुवून घ्यायची, कारण याला माती लागलेली असते, त्याच्यामुळे साधारणतः 2 ते 3 वेळा ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आणि आता भाजी टाकल्याच्या नंतर आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे तेलामध्ये. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. ही भाजी खूप कोवळी आहे आणि अगदी पटकन शिजते, त्याच्यामुळे पाणी घालायचं नाही. पाणी घातलं तर खूप गाळ होते. भाज्या ज्या आहेत ते जास्त शिजवायच्यासुद्धा नसतात, त्यामुळे त्याच्यातील जी पौष्टिकता आहे ती कमी होते. आणि ह्या भाजीला तर झाकणसुद्धा ठेवायचं नाही, तर ही भाजीला पाणी खूप जास्त सुटतं आणि पटकन जास्त पाणी सुटल्यामुळे अगदी गाळ होते. तर अशीच हलवत हलवत ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. अगदी झटपट तयार होते. साधारणतः 2 मिनिटांमध्येच पाहू शकता ही अगदी कमी झालेली आहे आणि छान अशी आपली भाजी तयार होते. खायलासुद्धा खूप छान लागते. आता थोडीशी शिजल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये मीठ घातलं आहे, कारण भाजी करताना कोणतीही मीठ उशिरा घालायचं, आपल्याला सुरुवातीला जास्त दिसते आणि नंतर खूप कमी होते. आपली भाजी जी पालेभाजी आहे ती खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे पालेभाज्या करताना मीठ जे आहे ते उशिराच घालायचं. तर पाहू शकता आता किती याचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे.
आणि मीठ घातल्याच्या नंतर ह्या भाजीला आणखी पाणी सुटतं, त्यामुळे पूर्ण प्रोसेसमध्ये पाणी सुटू नये जास्त, त्यामुळे आपल्याला याच्यावरती झाकण अजिबात ठेवायचं नाही. आणि कोवळी भाजी आहे त्यामुळे ही भाजी जी आहे ती अगदी झटपट शिजल्यासुद्धा जाते. तर आता आपण हे 2 मिनटं अशी शिजवू देणार आहोत. त्यानंतर आपण याच्यामध्ये जे शेंगदाणे भाजून घेतले त्याचं अगदी जाडसर असं कूट करून घेतलेलं आहे. हे कूट टाकायचं. ह्या भाजीमध्ये डाळ वगैरे शक्यतो आम्ही तर घालत नाही. ही भाजी अगदी झटपट तयार होते, त्याच्यामुळे डाळसुद्धा न घालता फक्त शेंगदाण्याचं असं कूट घालायचं. आणि जर आमच्याकडे तर ही भाजी मिठाचीच आवडते सर्वांना, मिठाचीच बनवू. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही फोडणीमध्येच हिरवी मिरची घालू शकता किंवा लाल तिखट घातलं तरीसुद्धा ही भाजी जी आहे ती छान लागते, परंतु मिठाचीच या भाजीला जी चव आहे ती अगदी मस्त लागते. तर आता पाहू शकता याच्यातील पाणी जे आहे ते सुद्धा आटलेलं आहे आणि मस्त अशी आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी पटकन तयार होते. त्याचबरोबर ह्या रानभाज्या आहेत त्या पावसाळ्यामध्ये खूप उपलब्ध असतात आणि त्या खायलासुद्धा हव्यात, कारण सीजनेबल भाज्या फळं कोणतेही शरीरासाठी चांगली असतात आणि अगदी सहज उपलब्ध होते आणि खायलासुद्धा छान लागते. त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा असते, त्यामुळे आवर्जून नक्की खावी. तर मस्त अशी भाजी तयार आहे. भाकरीसोबत तर खूप छान लागते, त्याचबरोबर चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. करायलाही खूप सोपे आहे, अगदी झटपट तयार होते. तर मस्त अशी आपली तयार झालेली ही तांदूळची भाजी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.